तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इंडियन पोस्ट पेमेंट बँक यांच्या अंतर्गत वॅकन्सी निघालेल्या आहेत मित्रांनो. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत 9/10/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 29/10/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यांची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर कुठल्या पदासाठी जागा निघालेल्या आहेत? तर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. 348 जागा आहेत मित्रांनो. नंबर ऑफ वॅकन्सी देखील चांगली आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर आपल्याला आता बघायचं आहे की महाराष्ट्रामध्ये किती जागा आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रासाठी 31 जागा आहेत, गोवा या ठिकाणी एक जागा आहे. तर महाराष्ट्रासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर कशा पद्धतीने या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत, सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एलिजिबल क्रायटेरिया काय असणार आहे? तर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत. 20 ते 35 वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, रेग्युलर, डिस्टन्स, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मिनिमम एक्सपिरियन्स कोणताही सांगितलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही विदाऊट एक्सपिरियन्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. सॅलरी तुम्हाला किती दिली जाणार आहे? तर पर मंथ तुम्हाला 30,000 रुपये या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे, जी की खरंच खूप चांगली सॅलरी आहे फ्रेशर लोकांसाठी. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? 750 रुपये या ठिकाणी ऍप्लिकेशन फीस आकारलेली आहे. सिलेक्शन प्रोसेस आता या ठिकाणी कशा पद्धतीने होणार आहे? तर या ठिकाणी पहिल्यांदा तुमची मेरिट लिस्ट लावली जाणार आहे. तुमच्या पर्सेंटेजनुसार या ठिकाणी मेरिट लिस्ट लागली जाणार आहे. तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती पर्सेंटेज आहेत, त्या बेसिसवरती या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम द्यावी लागणार आहे. ती कोणाला द्यावी लागणार आहे? तर ज्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना पर्सेंटेज चांगले आहेत, त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झाले, ते लोकच फक्त या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट देऊ शकणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे.